आज वंचित बहुजन आघाडी देगलूरच्या वतीने सुप्रीम कोर्टाच्या SC ST आरक्षणामध्ये वर्गीकरण आणि क्रिमिनल निषेधार्थ, OBC घटकाचे राजकीय आरक्षण संपवण्याच्या निषेधार्थ, वाढत्या महिला अन्याय अत्याचाराच्या विरोधात, देगलूरमधील पथदिवे न लावण्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ हल्लाबोल निदर्शने देण्यात आली. यावेळी वंचितचे नेते डॉक्टर उत्तम इंगोले, सुशीलकुमार देगलूरकर, वंचितचे तालुका अध्यक्ष संजय कांबळे, अजय लोणेसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते व उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
हल्ला बोल! हल्ला बोल! हल्ला बोल! अरे नेता क्यों है ऊंचा बोल! हल्ला बोल! हल्ला बोल! अरे चुप चुप क्यों है ऊंचा बोल? हल्ला बोल! हल्ला बोल! अरे कलाम हल्ला बोल! हल्ला बोल!
आज देगलूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे महाराष्ट्रामध्ये महिलांवर वाढणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधात आज त्यांचे हल्ला बोल येथे निदर्शने देण्यात आली आहेत. या ठिकाणी आपले वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. तर काय आजचा मोर्चा होता, काय सांगाल निदर्शन?
देगलूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हल्लाबोल निदर्शने करण्यात आलेली आहे. देगलूरचे तालुका अध्यक्ष माननीय संजयजी कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे नेते सुशील कुमार देगलूरकर, युवा अध्यक्ष माननीय लोणे आणि सर्वच वंचित बहुजन घटकाचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमले होते. आणि या ठिकाणी देगलूरमध्ये हे हल्लाबोल निदर्शन करण्याचं कारण म्हणजे की सबंध देशभरामध्ये SC ST जे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जे जजमेंट देण्यात आलं की अबकड वर्गीकरण करण्यात येईल आणि त्यांना क्रीमी लेअर लावण्यात येईल. त्याच्यामध्ये होते काय की ज्या जाती समूह वेगळ्या वेगळ्या विभागल्या गेलेल्या होत्या, ते जाती समूह या SC ST या प्रवर्गामध्ये एकत्रित करण्यात आल्या होत्या. SCच्या जाती ह्या पूर्वीच्या अनटचेबल्स होत्या आणि त्या माध्यमातून त्या एकत्र आल्या होत्या. परंतु हे जे सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आहे, या जजमेंटनुसार ह्या जाती विभागल्या जाऊ शकतात. SCमध्ये जाती विभागल्या जाऊ शकतात आणि STमध्ये जाती विभागल्या जाऊ शकतात. जी संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती की ह्या जाती एकत्र आल्या पाहिजे, त्या विभागल्या गेल्या नाही पाहिजे, परंतु या जजमेंटमुळे असा परिणाम होऊ शकतो, म्हणून या देशभरामध्ये याच्या विरोधामध्ये हे आंदोलन निर्माण करण्यात आलं होतं. दुसरं, महाराष्ट्रभरामध्ये जे आंदोलन चालू आहे सध्याच्याला की महिलावरती आणि बालिकावरती जे लैंगिक अत्याचाराचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढण्याचं कारण काय, तर कारण एकच आहे की जे लोक असे अन्याय अत्याचार करतात हे नराधम आहेत. या नराधमाचा कुठला हेच राहिलेला नाही, अंकुश राहिलेला नाही. कारण हे राजकारणाच्या माध्यमातून आणि पोलीस स्टेशनमधून त्यांना पाठबळ मिळाल्यासारखं मिळतंय, त्याच्यामुळे हे अन्याय अत्याचार वाढतात. नाहीतर इतर अरब कंट्रीमध्ये बघा तुम्ही की जर एखाद्या मुलीवरती रेप किंवा झाला तर त्या ठिकाणी त्याला सजा भेटत असते, परंतु त्याचे प्रावधान आपल्याकडे असून सुद्धा ह्या गोष्टी सर्रासपणे होत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या संदर्भामध्ये जे आंदोलन आहे हल्लाबोल, तर ह्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेतलेला आहे. आणि आमच्या इथं देगलूरमध्ये जे सध्याच्याला कार्यकारी अधिकाऱ्याच्या मार्फत जे पोल उभे केलेले आहेत लाईटचे, तर ते 5-6 महिने झाले उभे करून ठेवलेत, परंतु त्यांचा प्रकाश येत नाही. अंधारामध्ये लोक मॉर्निंग वॉकला जात राहतात, विचूकुडा चावतो त्यांना. मग हे जे काही दिवसामध्ये परत ते खराब होऊन जातील, म्हणजे त्याचा वापर करण्याच्या अगोदरच आपल्या ह्या सर्वच्या सर्व सिस्टीम खराब होत राहतात. तर ह्याच्याकडे त्या सर्वांचं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. या संदर्भामध्ये हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे हल्लाबोल आंदोलन होतं. धन्यवाद.
सोबत अजून काय सांगाल सर?
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे हल्लाबोल निदर्शने करण्यात आलेले आहे. सुप्रीम कोर्टानं जे जजमेंट दिलेलं आहे की SC STचं अबकड वर्गीकरण, याचा मी प्रथमतः तीव्र निषेध करतो आणि या वर्गीकरणाच्या माध्यमातून तसेच OBC आरक्षण संपवण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे आणि हे घाट हाणून पाडण्यासाठी आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या निर्देशानुसार आम्ही देगलूरचे तालुका अध्यक्ष आदरणीय संजयजी कांबळे साहेब तसेच आमचे नेते, आमचे मार्गदर्शक डॉक्टर उत्तमरावजी इंगोले साहेब यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी हल्लाबोल आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रात ज्या महिलेवर अन्याय अत्याचार होत आहे या घटनेचा पण मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि मी शासनाला आमच्या भावना त्या कळाव्यात, अन्यथा आम्ही देगलूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात भव्य आंदोलन करणार आहोत, मोर्चे काढणार आहोत. थोडं
एकूण आपल्यासोबत अजून काय सांगाल?
मला तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून देगलूरकरांना किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना एवढंच सांगायचं आहे, या व्यवस्थेनं अशा अनेक गोष्टी करत आहे महिलांविरुद्ध, तरुणांविरुद्ध किंवा गोरगरिबांच्या विरोधामध्ये अनेक गोष्टी करत आहेत आणि त्यांना पाहायचं आहे की हे लोक कितपत ताकद लावून आमच्या विरोधामध्ये लढतील. पण जोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून लढा देणार नाहीत आणि चांगल्या गोष्टीची बाजू घेऊन आपण लढणार नाही तोपर्यंत ही सरकार, ही व्यवस्था आमच्यावर अत्याचार करणार आहे. म्हणून आम्ही या महाराष्ट्रातल्या नवतरुणांना आणि महिलांना आणि वंचित घटकाला आम्हाला जागृत करण्याचं काम आहे. कारण आमच्या पक्षाचंच नाव आहे वंचित बहुजन आघाडी. कारण आम्ही वंचितांचे प्रश्न घेऊन आजपासून नाही, आम्ही 2500 वर्षांपासून रस्त्यावर काम करणारे लोक आहोत. आमची जमातच स्ट्रगल करणारी आहे. म्हणून मला सर्वांना या चॅनलच्या माध्यमामधून, तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून एवढंच सांगायचं आहे की आम्हाला जागृत झालं पाहिजे. आज OBC समाज हा देशातला फार मोठा सिंह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे वाक्य आहे. पण हा सिंह झोपलेला आहे. ज्या दिवशी हा सिंह जागृत होईल त्या दिवशी या देशामध्ये खरी व्यवस्था तयार होईल. म्हणून मी OBC घटकांना सुद्धा विनंती करू इच्छितो की चांगलं आणि वाईट याच्यातलं फरक तुम्ही समजून घ्यावं आणि रस्त्यावर येऊन या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढा द्यावं. आज महिला कोणाच्याही घरातली असू दे, ती महिला महिलाच असते, कोणाची तरी बहीण असते, आई असते, पण ते त्यांची आहे हे समजून गप्प बसण्याऐवजी आज त्यांच्या महिलांवर झालंय, उद्या आमच्या महिलांवर होईल. म्हणून आपणाला प्रत्येक चुकीच्या गोष्टीच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. हेच जिवंतपणाचं लक्षण आहे असं मला सांगावं वाटतं.
काय सांगाल?
सर्वांना पहिल्यांदा प्रकाश तारू यांचा क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जो हल्लाबोल आंदोलन चालू आहे, यामध्ये प्रामुख्याने मागण्या येथील SC ST आरक्षणाचे वर्गीकरण, महिलावरील अन्याय अत्याचार, देगलूरमधील जे लाईट्स उभे राहिले त्याच्याबद्दलचं जे मागण्या घेऊन आंदोलन झालं ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, गेल्या या 10-15 वर्षामध्ये अलीकडच्या BJP शासनाच्या काळामध्ये देशातल्या महिला, संपूर्ण देशातील महिला सुरक्षित नाहीत आणि विशेषतः SC ST या महिलावर दररोज कुठे ना कुठेतरी अन्याय अत्याचार रेग्युलर घडत होईल. त्यामुळे या सरकारच्या विरोधामध्ये अशा आंदोलनं फक्त तालुक्यामध्ये नाही, देगलूर तालुक्यामध्ये नाही, तर संपूर्ण भारत देशामध्ये काढले पाहिजे आणि या सरकारला जाब विचारला पाहिजे की आमच्या SC STच्या महिला का वाऱ्यावर पडल्यात का, हे आमचा पहिला सरकारला प्रश्न विचारला पाहिजे. या ठिकाणी अबकड SCचं आरक्षण अबकड करून यामध्ये SC या घटकामध्ये एका मोठ्या अशा वर्गामध्ये एक विभागणी करून SCचं एक विभागणी करून खूप मोठं एक वाद निर्माण करण्याचं शासन एक धोरण आखत आहे. या धोरणाचा सुद्धा वंचित बहुजन आघाडी विरोध करते. तसंच एक मी एक इच्छुक उमेदवार म्हणून देगलूर बेवलीचा प्रकाश तारू पूर्णपणे या शासनाच्या धोरणाचा विरोध करतोय.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देगलूर येथे हल्ला बोल निदर्शने करण्यात आली आणि जे महिलावर जे होणारे अन्याय अत्याचार विरोधात किंवा SC ST जे काही उपवर्गीकरण याचा निषेध या ठिकाणी करण्यात आला आहे. REPUBLICAN 24 news, Deglur.